शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीनं हे मोहरामध्ये कणीचं प्रमाण खूपच कमी आहे. ॲक्च्युली ह्याला सेटिंगसाठी म्हणा किंवा बऱ्यापैकी फळधारणा होण्यासाठी ह्याला आपल्याला ज्यावेळेला हिरवा तुरा निघतो त्यावेळेलाच ह्याच्यामध्ये आपल्याला झिंक, बोरॉन असेल किंवा काय सायटोकायनिन वाढवणारे हार्मोन्स असतील ते दिले पाहिजे, तर तुम्हाला फिमेल फ्लावरिंग जास्त होतं आणि बऱ्यापैकी सेटिंगला फायदा होऊ शकतो. म्हणजे आपण पाहू शकतो मित्रांनो, ही जी स्टेज आहे ह्याच्या अगोदरची जी हिरवा तुरा निघतो बाहेर, सर्वसाधारण आता इथे बघायला नाही आहे. म्हणजे बऱ्यापैकी ज्या वेळेला मोहर चालू होतो त्या स्टेजला आपल्याला हिरव्या तुऱ्यातून ह्याच्या आधीच्या स्टेजला आपणाला झिंक असेल, बोरॉन असेल किंवा असे काय हार्मोन्स आहेत किंवा न्यूट्रिशन आहे ते दिल्यामुळं बऱ्यापैकी पुढे जाऊन फिमेल फ्लावरिंग वाढवता येऊ शकतं. म्हणजे हे बघू शकता वरती मोहर आहे बघा, हा जो हिरवा तोरा दिसतो या स्टेजला बरोबर न्यूट्रिशन गेलं पाहिजे. त्यावेळेला नॅचरल जे पॉलिनेशनसाठी मोहरामध्ये जे न्यूट्रिशन गरजेचे आहेत ते जाणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती आहे, सेटिंग खूप कमी आहे. तरी ज्या वेळेला आपण पहिला दुसरा स्प्रे घेतो, त्या दुसऱ्या स्प्रे या स्टेजच्या दरम्यान असतो सर्वसाधारण. आपण बघू शकता इथे, हे तुम्हाला मी दाखवतो झूम करून. ही जी स्टेज आहे ह्या स्टेजमध्ये ॲक्च्युली आपल्याला झिंक असेल, बोरॉन असेल किंवा मॅग्नमसारखं किंवा ग्रोविंगसारखं जे न्यूट्रिशन देणारं बायोस्टिम्युलंट असेल याचा वापर करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे बुरशीनाशक आहे ते बुरशीनाशक आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक यूज करणं गरजेचं आहे. जसे की कार्बनडिझम मेनकोझेब असेल किंवा थायफोनेट मिथाईल असेल, हेक्झाकोनॅझोल असेल. नुसतं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक मारून उपयोग नाही आहे. त्याच्यासोबतच या दरम्यान मित्रांनो कीड खूप पडते, म्हणजे शूट बोरर असेल ती जरी झाली तरी मोहराचं नुकसान मोठ्या प्रमाणात करू शकते ती. तर इथं क्विनॉल्फॉससारखं किंवा क्लोरोसायफरसारखं एखादं कीटकनाशक गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्येच एखादं आंतरप्रवाही बुरशीनाशक जसे की हेक्झासिल मेनकोकार्ब असेल किंवा थायफोनेट मिथाईल असेल, असं एखादं बुरशीनाशक गेलं पाहिजे जे ब्रॉड स्पेक्ट्रम पण असेल, भुरीवरती पण काम करेल. अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला फवारणीचं नियोजन केलं तर नक्कीच उत्पादन वाढायला आणि चांगलं सेटिंग व्हायला मदत भेटेल.